हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण पुन्हा एकदा देवस्थानाला जाणार आहोत. तर देवस्थानाचं मी नाव नाही सांगणार तुम्हाला, बट तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि आता आम्ही लोक स्टॉपवरती थांबलो आहे बससाठी. आता बस येईल, 6चा टायमिंग आहे बसचा आमच्या गावामध्ये यायचा. आमचं घर तिकडे आहे आणि स्टॉप इकडे आहे, तर 5 मिनटाचा डिस्टन्स आहे. आता येईल बस, तर जाऊया आपण आणि भेटूया थोड्या वेळाने. Because of आता खूप म्हणजे खूप थंडी लागते आहे, खूप थंडी आहे. तरी एक असतं ना की म्हणजे लाईक सहन करू शकतो इतकी थंडी आहे. जास्त असते तर मग खैर नव्हती. बाकी तोंडातनं धूर तुम्ही बघू शकता, जसं काय सिगरेट पितोय माणूस, जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि तर भेटूया आता थोड्या वेळाने, आता कायच बोलणार आपण, तर जाऊया आणि भेटूया आपण तिकडेच बस स्टॉपवरती. आणि मग बघूया आपण कोणत्या देवस्थानाला जातो, तुम्हाला सुद्धा कळेल. तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, भेटू थोड्या वेळाने, चला. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलो आहोत. कुठे ते मी तुम्हाला सांगितलं होतं, आत्ता मी तुम्हाला सांगते. तर आम्ही आलोय मांढरदेवीला आणि आता आपण एक्सप्लोअर करूया मंदिर वगैरे. आता इकडे आलोय पण जवळच आहे, चालत चाललो, खूप दम लागला यार, काय खाल्लं पिल्लं पण नव्हतं सकाळपासून, अशीच उपाशी आम्ही लोक. आता दर्शन वगैरे घेऊन झाल्यावर नंतर आम्ही लोक आरामशीर खाऊ. तर चला आधी आपण दर्शन वगैरे घेऊन नंतर भेटूया थोड्या वेळाने, ठीक आहे. इथे आता आपण चप्पल काढायला आलोय, हे चप्पल काढायचं आहे, मग शिडी वरती यायचं चढून. आणि मला दम लागलाय, बेकार दम लागलाय मला, खूप दम लागलाय. काय खाल्लं पण नाही आज सकाळपासून. असं वाटतं एवढा दम लागला, असं वाटतं मी ना एका काळी सिगरेट ओढायची, खूप खूप सिगरेट ओढायची, इतका दम लागला असं वाटतंय. म्हणजे विदाऊट नशा पाणी पण एवढा दम लागलाय. I am weak of what. चला पप्पांचा आवाज आलाय, तर आपण भेटूया आता थोड्या वेळाने. दर्शनाची लाईन बघू शकता तुम्ही. यांच्यापासून सावधान राहणे.
इथे मरी माता मंदिर पण आहे, लक्ष्मी माता मंदिर पण आहे. आम्ही इथे चपला घ्यायला आलो आणि इथे व्ह्यू बघा गाईस, व्ह्यू देखो. आणि इथे बघ, हा आता चप्पल घालून आम्ही जातो आणि थोडं बघतो, एक्सप्लोर करतो. बाकी तुम्ही व्हिडिओ तर बघितलं असेल, आता बाकीचा पण थोडा बघा. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगेन हळूहळू की आम्ही लोक पुन्हा कुठे जाणार आहोत. आता मी सांगणार नाही, कारण मला माहिती तुम्ही लोक व्हिडिओ कंटिन्यू करणार नाही आहे, सो सांगणार नाही मी, नंतरच सांगेन. तर भेटू थोड्या वेळाने, चला. आपलं दर्शन वगैरे सगळं आता A to Z घेऊन सगळं झालं आहे. आता फक्त जाताना प्रसाद वगैरे घेऊ आणि आता निघू इकडे. आता जेवायला आलो आम्ही लोक प्रसादालयामध्ये. जसं शिर्डी वगैरेला पण प्रसादालय असतं, तसं इथे पण एक अन्नछत्र म्हणून आहे. जीप वगैरे थांबते, बसेस थांबतात ना, त्याच्या समोरच तुम्हाला दिसेल. मंदिराच्या खालती आहे पूर्ण. आता आम्ही इथे जेवणार आणि मग असंच निघणार बस वगैरे बघून, किंवा मग जीप भेटली तर जीपनी जाऊ. जीपवाले 60 रुपये घेतात. मी पूर्ण डिटेल्स तुम्हाला देईनच थोड्या वेळाने, त्याचं काय नाही. बाकी दम लागतो यार. ॲक्च्युली इकडनं ना चढण खूप आहे, शिड्या नाही आहे तेवढ्या, बट इकडनं चढण खूप आहे. बट इतकं भारी आहे ना यार मंदिर, इतकं भारी आहे ना, मी कायच बोलू. पण मला असं वाटलं की मी लोणावळ्याला चालली एकविरेला. लिटरली देवी म्हणजे एकविरासारखाच पूर्ण वाईब येत होता मला. पूर्ण सजवलं वगैरे, इतकं सुंदर दिसत, इतकं सुंदर दिसत होतं. आणि तिकडे एक इन्सिडेंट झाला भाई, एका बाईच्या अंगात आलेलं भाई, ती मागून आली ना, घाबरली मी. इकडे उतरवतात सुद्धा अंगात वगैरे आलेलं. आणि एक झाड होतं ज्याच्यावरती जादूटोणा वगैरे काय ते केलेलं असतं. हां, पण ते झाड मला भेटलंच नाही. मोस्टली लोक बोलतात इथे नाही आहेत, नाही आहे. बट मी मोस्टली असं व्हिडिओज बघितले जे व्हायरल झाले आहेत, त्याच्यामध्ये झाड इथलंच दाखवलं. बट आता इथे मला कुठेच ते झाड भेटलं नाही. मी पूर्ण तिकडे चेक केला आणि शौचालयाच्या त्या साईडला बघायला चाललेली, बट ते पूर्ण जंगल आहे. मला जरा हातभर फाटं होती माझी, तर म्हणून मी म्हटलं जाऊ दे, उगाच रिस्क नको, मरू दे, बघू पुढेचं पुढे. जेव्हा आपल्याला इन्फॉर्मेशन एक्झॅक्ट भेटेल तेव्हा आपण तिकडे जाऊन एक्सप्लोर करू. बाकी आता चला, तुम्ही जाते जेवायला, माझी एनर्जी पूर्ण संपलेली आहे आणि भेटू थोड्या वेळाने. चलो.
तर मित्रांनो, आता आपण आहोत जेजुरीमध्ये आणि आता आपण जेजुरी फिरतोय आणि इथे तर मला नुसते पोपटच दिसत आहेत. या टायमाला जास्त गर्दी नाही आहे, नाहीतर लास्ट टाइम आम्ही जेव्हा 2-3 वेळा आलो होतो तेव्हा खूप वेळा गर्दी भेटली होती. आता गर्दी नाही आहे, थोडासा खालीच आहे, बघू शकता. तर आता आपण जरा तुम्हाला जर व्हिडिओज माझे बघायचे असेल तर लास्टचे जे मी 2 वेळा जेजुरीला जाऊन आले तिथे मी ब्लॉग केला होता, तर तुम्ही तो बघू शकता. या टायमाला मी ब्लॉग नाही करत आहे because of already मी केला आहे, तर मग कशाला नेहमी नेहमी ना. आणि आता या टायमाला तर मी एन्जॉय करण्यासाठी आले खरं सांगू तर, म्हणून मी ब्लॉग करत नाही आहे. तर तुम्ही मी हे करते, मेन्शन करते खालती लिंक, तर तुम्ही तिकडे जाऊन तो ब्लॉग बघा बाकी जेजुरीचा. आणि आता बघूया, थोडाफार मी करेन एक्सप्लोअर, क्लिप्स टाकेन, तुम्ही एन्जॉय करा व्हिडिओ. तोपर्यंत भेटू थोड्या वेळाने, चला बाय.